नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक सोनटक्के, आपला विषय शिक्षक आणि वाणिज्य विभाग प्रमुख. मित्रांनो, मागील चार व्याख्यानाप्रमाणे आपण आज आपलं पाचवं व्याख्यान आहे आणि या ठिकाणी या व्याख्यानाचा आजचा विषय आहे हेन्री फेयॉल आणि त्यांचं व्यवस्थापनातील योगदान काय आहे. मित्रांनो, या विषयाचा अभ्यास करताना किंवा हा विषय समजून घेताना आपण थोडीशी पूर्वतयारी करावी ही अपेक्षा मी मागच्या वेळेस पण व्यक्त केली होती की आपण ज्या विषयाची चर्चा करणार आहोत त्याचं पूर्वज्ञान थोडंफार आपल्याला असावं म्हणून आपण या ठिकाणी हेन्री फेयोल यांच्या व्यवस्थापनातील योगदान काय आहे हे थोडंसं वाचून यावं अशी मी तुमच्याकडून अपेक्षा केली होती. त्याप्रमाणे आपण थोडाफार त्यातला अभ्यास केला असेल, जेणेकरून हा विषय समजणं तुम्हाला सोपा जाईल. मित्रांनो, मागील व्याख्यानामध्ये आपण जो व्यवस्थापन विचार तज्ज्ञ होते किंवा व्यवस्थापन शास्त्रज्ञ म्हणू आपण, ते मागच्या लेक्चरमध्ये F. W. Taylor यांची चर्चा आपण केली होती, ज्यांना आपण शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनकसुद्धा म्हणतो. त्यांच्याबद्दल त्यांचा परिचय, त्यांच्या त्या ठिकाणी व्यवस्थापनाबाबत व्यक्त केलेली तत्वे, तंत्र आणि त्यांचं मूल्यमापन म्हणजेच त्यांच्या या शास्त्रीय व्यवस्थापनावर अनेक घटकातून ज्या काही शंका, आक्षेप आलेल्या होत्या त्या काय होत्या त्याची चर्चा आपण मागच्या लेक्चरमध्ये केली होती. मित्रांनो, आजचं लेक्चर आपलं हेन्री फेयॉल आणि त्यांचं व्यवस्थापनातील योगदान काय आहे हे आपण आज बघणार आहोत. हेन्री फेयॉल हे F. W. Taylor म्हणजेच फ्रेडरिक विन्सलो टेलर यांचे समकालीन होते. शिवाय त्यांच्याप्रमाणेच ते अभियंता व्यवस्थापक म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं. त्यांचा जन्माचा विचार केला तर 29 जुलै 1841मध्ये फ्रान्समधील तुर्की या शहरामध्ये त्यांचा जन्म झाला होता आणि मृत्यूसुद्धा फ्रान्समध्येच, पण पॅरिस येथे 19 नोव्हेंबर 1925ला झालेला आहे. वयाच्या 19व्या वर्षी म्हणजेच 1860मध्ये त्यांनी इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केली आणि 1872मध्ये खाणीच्या एका विभागाचे व्यवस्थापक आणि नंतर त्याच ठिकाणी व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांनी काम केलं.
ज्यावेळेस या खाणीच्या कारखान्यामध्ये ते काम करत होते, तेव्हा त्या खाणीची अर्थव्यवस्था फार डबघाईला आलेली होती. पण जेव्हा ते 1919मध्ये रिटायर झालेत, तेव्हा ती कंपनी आर्थिकदृष्ट्या अतिशय सुदृढ अशी होती आणि तेव्हाच त्यांनी त्या ठिकाणी 1919मध्ये रिटायरमेंट जाहीर केलं होतं. मित्रांनो, त्यांचा एक ग्रंथ जो जागतिक कीर्ती मिळवून त्यांनी दिलेला आहे, तो एक ग्रंथ या ठिकाणी आहे, तो म्हणजे जनरल अँड इंडस्ट्रियल मॅनेजमेंट. आणि या एका ग्रंथाने त्यांना जगात यशस्वी आणि विख्यात व्यवस्थापन तज्ज्ञ म्हणून मान्यता दिली किंवा मान्यता मिळवून दिली. चला तर मग बघूया काय हेनरी फेयॉलने हा जो ग्रंथ त्या ठिकाणी प्रसिद्ध केला होता, त्यामध्ये कोणकोणती तत्त्वे मांडलेली आहेत, कशा प्रकारचं योगदान त्यांनी दिलेलं आहे. तर सर्वप्रथम यांनी व्यवस्थापनाची 14 तत्त्वे मांडलीत, ज्याला आपण प्रिन्सिपल्स ऑफ मॅनेजमेंट असं म्हणतो. या 14 तत्वांचा अवलंब करून जर व्यवस्थापकाने व्यवस्थापन केलं तर तो त्या ठिकाणी यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. मग ही तत्त्वे कोणकोणती आहेत? तर पहिलं तत्त्व आहे कार्य विभागणी, डिव्हिजन ऑफ वर्क्स. मित्रांनो, हेनरी फेयॉलचं असं म्हणणं होतं की कोणताही व्यक्ती हा परिपूर्ण नसतो आणि परिपूर्ण नसल्यामुळे त्याच्या अंगी काहीतरी मर्यादा राहतात. सर्व कुशल असं त्याच्यामध्ये काहीच नसतं. काही गोष्टी या परिपूर्ण त्यांच्याकडे राहू शकतात, पण सर्वच गोष्टी त्यांच्याकडे असतील, सर्वच प्रकारचं कौशल्य एकाच व्यक्तीकडे असेल असं नाही. एखाद्याला खूप सुंदरचं एखादं गाणं म्हणता येत असेल, एखादा लेखक बनू शकेल, एखादा संगीतकार बनू शकतो, कारण त्याच्यामध्ये तेवढं कौशल्य असतं. आणि म्हणून हेनरी फेयॉलचं म्हणणं असं आहे की व्यवसायामध्ये जे काही अनेक कार्य केले जातात त्या कार्याची विभागणी करा. जो ज्या लायकीचा कर्मचारी आहे त्या लायकीचं काम त्याला द्या, म्हणजे तो आनंदाने आणि कार्यक्षमपणे काम करू शकेल. आणि म्हणून त्यांनी म्हटलं आहे कार्याचं विभाजन करून व्यवस्थापन करा. दुसरं यांनी म्हटलं अधिकार आणि जबाबदारीचं तत्व. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही एखाद्या व्यक्तीवर जेव्हा जबाबदारी सोपवता तेव्हा ती जबाबदारी त्यानं कार्यक्षमपणे पूर्ण करावी, वेळेमध्ये पूर्ण करावी, अशी जर तुमची अपेक्षा असेल तर त्याला ते कार्य पूर्ण करण्यासाठी अधिकारसुद्धा द्या. नुसती जबाबदारी देऊन त्या ठिकाणी काम पूर्ण होणार नाही, तर ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी काही अधिकार देणंसुद्धा आवश्यक आहे, असं त्याचं म्हणणं होतं. हेनरी फेयॉलने आणखी तिसरं तत्त्व म्हटलेलं आहे शिस्त. शिस्त असली पाहिजे. कुठलंही काम करताना एक विशिष्ट पद्धती आणि त्या पद्धतीमध्ये काम करताना शिस्त असली पाहिजे. म्हणजेच प्रत्येकामध्ये सहकार्याची भावना निर्माण होईल. व्यवसायामध्ये कोणत्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही. प्रत्येक व्यक्ती त्याने नेमून दिलेलं काम अधिक योग्य पद्धतीने करू शकेल. आणि म्हणून व्यवसायामध्ये व्यवस्थापनानं शिस्त हे तत्त्वसुद्धा पाळणं आवश्यक आहे. एक पुन्हा म्हटलेला आदेशातील एक वाक्यता. व्यवस्थापक व्यवस्थापनाचं काम करताना तो जेव्हा आदेश देतो तेव्हा त्या आदेशावर तो स्थिर असला पाहिजे. किंवा एकदा का आदेश दिला की तो आदेशाचं कामकाज जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत दुसरा आदेश त्या ठिकाणी त्या कर्मचाऱ्याला देऊ नये. असं झालं तर त्या कर्मचाऱ्याचा किंवा अधिकाऱ्याचा गोंधळ उडेल आणि त्याला कळणार नाही की कोणतं काम आपण आधी करायचं. आणि म्हणून व्यवस्थापनाने आपल्या आदेशामध्ये एक वाक्यता ठेवली पाहिजे. वारंवार आपले आदेश बदलवू नये. वारंवार गरजेनुसार ते बदलावे लागतात, पण त्याची एक विशिष्ट लिमिट असते. आणि म्हणून या ठिकाणी व्यवस्थापनाने म्हणजे शेवटी व्यवस्थापकाने कर्मचाऱ्यांना आदेश देताना त्या आदेशामध्ये विसंगती निर्माण होणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. पुन्हा या ठिकाणी म्हटलेलं आहे निर्देशनातील एक वाक्यता असली पाहिजे. म्हणजे संचालन करताना तुम्ही फर्म असले पाहिजेत. नाहीतर काय होईल, एका वेळेस एखाद्या कर्मचाऱ्याला तुम्ही एक काम सांगाल आणि काही वेळाने तुम्ही विसरून जाल की मी त्याला काय सांगितलं होतं, आणखी दुसरं काम सांगाल. किंवा संचालन करताना एक वेळेस वेगळ्या पद्धतीनं काम करायला सांगणार आणि दुसऱ्या क्षणामध्ये दुसऱ्या पद्धतीने काम करायला सांगितलं तर त्यामध्ये एक वाक्यता राहत नाही, त्या कर्मचाऱ्यांचा गोंधळ उडतो. आणि म्हणून जसं आपण आदेशामध्ये एक वाक्यता ठेवली पाहिजे असं म्हणतो, त्याचप्रमाणे संचालन करताना, निर्देशन करताना सुद्धा तुमच्यामध्ये एक वाक्यता असली पाहिजे. तुम्ही तुमच्या त्या कामामध्ये फर्म म्हणजे पक्के असले पाहिजे, एकनिष्ठ असले पाहिजे. शिवाय असे म्हटलेलं आहे की व्यक्तिगत हितापेक्षा सामान्य हित महत्त्वाचे आहे. म्हणजे कर्मचाऱ्याने किंवा व्यवस्थापनाने स्वतःच्या हिताचा विचार न करता सामान्य हित लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ज्यामध्ये सर्वांचा फायदा आहे, जे कार्य केल्यामुळे व्यवसायाचा फायदा आहे, असं कार्य त्या ठिकाणी व्यवस्थापनाने केलं पाहिजे. स्वतःच्या हिताकडे यावेळेस किंवा अशा वेळेस एकदा दुर्लक्ष केलं तरीही चालेल. पुन्हा सातवा या ठिकाणी तत्व आहे ते म्हणजे कामाचा मोबदला. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कार्यक्षमतेप्रमाणे त्याने केलेल्या कामाप्रमाणे मोबदला दिला पाहिजे हे त्यांनी सांगितलं. केंद्रीकरण.
म्हणजेच सत्तेचं तुमच्या हातात केंद्रीकरण झालं पाहिजे, म्हणजे एक प्रकारचं तुम्हाला त्या ठिकाणी निर्णय घेणं सहज शक्य होईल. जर तुमच्या हातामध्ये सत्ता नसेल, ती सत्ता दुसऱ्यांकडे वाटलेली असेल, तर अशा वेळेस निर्णय घेताना अनेक लोकांना तुम्हाला एकत्र करावे लागतात, त्यांच्याशी सल्लामसलत करावी लागते आणि मग निर्णय घ्यावे लागतात. पण जर सत्तेचं केंद्रीकरण झालं असेल, सर्व सत्ता तुमच्याकडे असेल, तर काही विशिष्ट प्रसंगी निर्णय घेणं, ताबडतोब निर्णय घेणं आवश्यक असतं आणि तसे निर्णय तुम्हाला त्या ठिकाणी सत्तेचं केंद्रीकरण झालं असेल तर घेता येते. आणि म्हणून सत्तेचं केंद्रीकरण असलं पाहिजे असं हेनरी फेयॉलने म्हटलेलं आहे. अधिकार श्रेणी साखळी म्हणजेच काम करताना कर्मचाऱ्यांना तुमचे अधिकार, कर्मचारी म्हणा किंवा अधिकारी म्हणा, त्यांना तुमचे जे काही अधिकार आहेत ते थोडेफार का असेना त्यांच्या जबाबदारीपुरती त्यांना अधिकार तुम्ही दिले पाहिजे. एक श्रेणी, एक चेन अधिकाराची असली पाहिजे. म्हणजे त्यामुळे काय होईल बघा, वर त्याने म्हटलं आहे केंद्रीकरण, म्हणजे सत्ता एका विशिष्ट व्यक्तीकडे असली पाहिजे, पण दुसऱ्याच वेळेस म्हटलं त्यांनी अधिकाराची श्रेणी साखळी असली पाहिजे. म्हणजे काही बाबतीमध्ये सत्तेचं केंद्रीकरण झालंच पाहिजे, पण काही बाबतीमध्ये मात्र जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एकच व्यक्ती हा परिपूर्ण नसतो आणि म्हणून काही वेळेस काही अधिकार तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपल्या हाताखालचे, त्याच्या हाताखालचे अशा अशा अधिकाऱ्यांपर्यंत ते अधिकार थोडे थोडे का असेना पण दिले पाहिजे की जेणेकरून त्यांचे ते जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या जबाबदाऱ्या कर्मचारी अधिक चांगल्या प्रकारे पार पाडू शकतील. पुन्हा एक तत्त्व म्हटलं व्यवस्था. तुमच्याकडे एक व्यवस्था असली पाहिजे, एक चौकट असली पाहिजे की प्रमुख कोण, त्याच्या हाताखाली कोण, त्याच्याही हाताखाली कोण, म्हणजेच प्रत्येकाची जबाबदारी निश्चित होते आणि मग विशिष्ट कामासाठी विशिष्ट व्यक्तीला जबाबदार <coughs> धरता येते. आणि म्हणून ती व्यवसायामध्ये एक विशिष्ट चौकट, एक विशिष्ट व्यवस्था निर्माण केली पाहिजे की ज्या व्यवस्थेमार्फत प्रत्येक डिपार्टमेंटचं, प्रत्येक विभागाचं कामकाज अधिक अधिक कार्यक्षमपणे पूर्ण होऊ शकेल. पुढे आणखी म्हटलं आहे न्यायता आणि समता. तुम्ही समतेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक कर्मचाऱ्याकडे बघितलं पाहिजे. हा आपला तो दुसरा आहे ही भावना त्या ठिकाणी व्यवस्थापनाची नसावी. सर्वांना एक समान बघण्याचं तत्त्व तुम्ही त्या ठिकाणी स्वीकारलं पाहिजे असंही हेनरी फेयॉलने म्हटलेलं आहे. कर्मचाऱ्यातील स्थैर्य. कर्मचारी तुमच्या व्यवसायामध्ये टिकून राहिले पाहिजे आणि जर तुम्हाला वाटतं तुमचे कर्मचारी टिकून राहिले पाहिजे तर त्यांना चांगल्या प्रकारचं मानधन देणं आवश्यक आहे. त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. त्यांना विशिष्ट प्रसंगी प्रेरणा दिली पाहिजे. प्रेरणा देण्यासाठी वेगवेगळ्या साधनांचा अवलंब तुम्ही केला पाहिजे, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्या व्यवसायाबद्दल आपलेपणा निर्माण होईल, आपलेपणा वाटू लागेल, आपुलकी वाटू लागेल आणि ते त्या व्यवसायाला सोडून जाणार नाहीत.
म्हणजे म्हणूनच यांनी म्हटलं की कर्मचाऱ्यामध्ये स्थैर्य राहिलं पाहिजे, ते तुमच्या कंपनीमध्ये व्यवसायामध्ये टिकून राहिले पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला जे जे काही करता येईल ते ते तुम्ही केलं पाहिजे. एक पुन्हा म्हटलेलं आहे पुढाकार किंवा प्रेरणा देणं. आताच मी सांगितलं तुम्हाला की कर्मचारी टिकवून ठेवायचे असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने कर्मचाऱ्यांना प्रेरित करावं लागतं. कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये ही भावना निर्माण करावी लागते की बाबा रे, हा व्यवसाय तुमचा आहे, तुमचं कुटुंब या व्यवसायाच्या विकासावर अवलंबून आहे, शिवाय हा व्यवसायसुद्धा तुमच्यावर अवलंबून आहे आणि म्हणून तुम्ही जेवढी मेहनत या व्यवसायासाठी कराल तेवढा तुमचा विकाससुद्धा होईल. म्हणून तुम्ही त्या ठिकाणी व्यवसायासाठी पुढाकार घ्या, व्यवसायाला टिकून ठेवण्यासाठी मेहनत घ्या, कार्यक्षम पद्धतीने काम करा. हे सांगण्याचं काम व्यवस्थापनाने केलं पाहिजे असं हेनरी फेयॉलनं म्हटलेलं आहे. पुन्हा एक सहकार्याची भावना, हे शेवटलं तत्व आहे 14 तत्वांपैकी, की तुम्ही व्यवस्थापन हे कार्य करताना जो व्यवस्थापक आहे किंवा जे वेगवेगळे अधिकारी आहेत त्यांनी सहकार्याची भावना ठेवली पाहिजे. सर्व कर्मचारी आपलेच आहेत, आपल्याच व्यवसायाचा एक अविभाज्य भाग आहे, म्हणून एकमेकांना सहकार्य करण्याची वृत्ती कशी निर्माण होईल, सहकार्याची भावना कशी निर्माण होईल ते बघण्याचं काम व्यवस्थापनाने करावं असं या ठिकाणी हेनरी फेयोल म्हणतो. शिवाय हेनरी फेयॉलने व्यवस्थापनाची कार्य कोणकोणती आहेत ते सुद्धा सांगितलेले आहेत. जनरली 5 व्यवस्थापनाची कार्य सांगितलेले आहेत. एक म्हणजे दूरदृष्टी, तुम्हाला भविष्यात काय होऊ शकेल हे समजण्याची शक्ती, कुवत तुमच्यामध्ये असली पाहिजे, म्हणजेच व्यवस्थापनामध्ये असली पाहिजे. भविष्यात काय होईल हे जर तुम्हाला आज कळलं तर आपल्याला आजच त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करण्याची संधी मिळते. आणि म्हणून व्यवस्थापनाला दूरदृष्टीच्या पद्धतीने दूरदृष्टी ठेवून म्हणजे भविष्याचा वेध घेण्याची कुवत त्याच्याकडे असली पाहिजे आणि तसं कार्य त्यांनी केलं पाहिजे. संघटन करणं हे त्याचं काम आहे. संघटन म्हणजेच उत्पादन कार्य करण्यासाठी किंवा व्यवसाय चालविण्यासाठी ज्या ज्या लोकांची गरज आहे त्या सर्वांची नियुक्ती करून त्यांच्यामध्ये सहकार्याची भावना निर्माण करणं, एक विशिष्ट चौकट निर्माण करणं, एक विशिष्ट व्यवस्था निर्माण करणं म्हणजे संघटन होय. मग या संघटनामध्ये विभाग प्रमुख असतील, व्यवस्था संचालक असेल, व्यवस्थापक असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, क्लर्क असतील, फोरमन असतील, कर्मचारी, या सर्वांना मिळून या ठिकाणी संघटन होतं. तेव्हा या संघटनेची रचना करणं आणि गरजेनुसार संघटनेची रचना करणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ते व्यवस्थापनाने केलं पाहिजे असं हेनरी फेयॉलचं म्हणणं आहे. आदेश देणे, आदेश द्यावाच लागतो. अनेक व्यवसायामध्ये अनेक प्रकारचे कर्मचारी काम करत असतात, अनेक डिपार्टमेंट असतात, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळे अधिकारी असतात. म्हणून प्रत्येक डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी योग्य प्रकारे काम करावं, कर्मचाऱ्यांनी योग्य प्रकारे काम करावं, म्हणून त्यांना आदेश हा द्यावाच लागतो. आणि म्हणून हेनरी फेयॉलच्या मते व्यवस्थापनाने आदेश देण्याचं कार्यसुद्धा केलं पाहिजे. समन्वय साधणं हे पुढचं कार्य. समन्वय साधणं म्हणजे सहकार्याची भावना निर्माण करणं, एकवाक्यता निर्माण करणं, आपलेपणाची भावना निर्माण करणं, आपण सर्व एक आहोत म्हणून मिळून मिसळून काम करू अशी भावना निर्माण करणं म्हणजे समन्वय साधणं. एकमेकांचं कार्य एकमेकांवर अवलंबून आहे तेव्हा एकमेकांनी एकमेकांचा आदर केला पाहिजे, ही भावना कर्मचाऱ्यांच्या मनात निर्माण करणं म्हणजे समन्वय साधणं. तर हे समन्वय साधण्याचं कामसुद्धा या ठिकाणी व्यवस्थापनाने करायला पाहिजे. आणि एक शेवटलं त्यांनी कार्य म्हटलं ते म्हणजे नियंत्रण. नियंत्रण ठेवावंच लागेल. व्यवसाय आहे, व्यवसायामध्ये अनेक प्रकारचं कार्य चालतं. मग प्रत्येक कार्य योग्य पद्धतीने चालतं का, कार्यक्षमपणे चालतं का, विशिष्ट वेळेमध्ये पूर्ण होतं का, काही गोंधळ तर नाही ना, शांतता आहे की नाही, हे सर्व बघावं लागतं, म्हणजेच नियंत्रण करावं लागतं. आणि म्हणून नियंत्रण करण्याचं कामसुद्धा या ठिकाणी व्यवस्थापनाचं आहे असं हेनरी फेयॉलचं म्हणणं आहे. नंतर त्यांनी म्हटलं की औद्योगिक क्रियांचं विभाजन करा. म्हणजे कारखान्यामध्ये जे काही अनेक कार्य होतात त्या कार्यांचं एका विशिष्ट पद्धतीने तुम्ही डिव्हिजन केलं पाहिजे. जवळपास त्यांनी 6 विभाग किंवा कार्याचे विभाजन केले पाहिजे असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये पहिलं म्हटलं आहे तांत्रिक क्रिया, म्हणजे उत्पादनाशी संबंधित क्रिया ज्या टेक्निकल असतात त्या क्रिया वेगळ्या असल्या पाहिजे. वाणिज्यविषयक क्रिया असल्या पाहिजे. वाणिज्यविषयकमध्ये खरेदी विक्री, देवाणघेवाण या सर्व क्रिया वाणिज्यविषयक क्रियामध्ये येतात, तेव्हा तो एक वेगळा विभाग किंवा विभाजन असलं पाहिजे. वित्तीय क्रिया म्हणजे आर्थिक क्रिया, आर्थिक भांडवल उपलब्ध आणि त्याचा उपयोग कसा करायचा, पैसा कुठून उपलब्ध करायचा या बाबतीचे कार्य करण्यासाठी वित्तीय विभाग असला पाहिजे. सुरक्षाविषयक क्रिया म्हणजे सुरक्षाविषयक एक विभाग असला पाहिजे, जिथे तुमची संपत्ती असेल, मनुष्यबळ असेल, यांची सुरक्षा बघण्याचं काम केलं जाईल. त्यामुळे सुरक्षाविषयक क्रिया किंवा विभाग त्या ठिकाणी असला पाहिजे. हिशेबविषयक क्रिया हा फार महत्त्वाचा विभाग आहे. इथे व्यवसायाच्या आर्थिक बाबींचा लेखाजोखा त्या ठिकाणी मांडलेला असतो. मग ताळेबंद असेल, नफातोटा पत्रक असेल, मालसाठा मोजणी असेल, हे सर्व हिशोब ठेवण्याचं काम एका विशिष्ट विभागाकडे असतं. ते विभाग म्हणजेच हिशेबविषयक क्रिया, तर ते एक विभाग असला पाहिजे. आणि एक म्हटलं त्यांनी व्यवस्थापकीय क्रिया, म्हणजे व्यवस्थापनाला जे काही अनेक कामं करावी लागतात त्या कामासाठी एक व्यवस्थापकीय विभाग असला पाहिजे, ज्यामध्ये नियोजन, नियंत्रण, समन्वय साधणे, संदेशवहन, आदेश देणे या सर्व क्रिया होत असतात. तेव्हा व्यवस्थापकीय कार्य पूर्ण करण्यासाठी त्याचं एक डिपार्टमेंट वेगळं असलं पाहिजे, त्या ठिकाणी काम करणारे अधिकारी त्या विशिष्ट विभागात असले पाहिजे, असं या ठिकाणी हेनरी फेयॉलचं म्हणणं आहे. आता हे करताना हेनरी फेयोलने विभिन्न पदावर काम करणाऱ्या व्यक्तींची योग्यता काय असली पाहिजे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हे सांगताना काय केलेलं आहे, तर हे सांगताना त्यांनी व्यक्तीमध्ये व्यवस्थापकीय कौशल्य किती असलं पाहिजे, तांत्रिक कौशल्य किंवा गुण किती असले पाहिजे, वाणिज्यविषयक गुण किती कोणामध्ये किती असले पाहिजे, वित्तीय विषयक, सुरक्षाविषयक, हिशेबविषयक आणि एकूण एकूण म्हणजे 100%. तर या 100%पैकी वेगवेगळ्या विभागासाठी, वेगवेगळे कौशल्यासाठी तुमच्याकडे किती पर्सेंट कौशल्य असलं पाहिजे किंवा गुण असले पाहिजे, क्वालिटी असली पाहिजे, हे सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी हेनरी फेयोलने केलेला आहे. हा तो टेबल आहे, ज्या टेबलमध्ये त्यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की कामगार असेल तर त्याच्याकडे व्यवस्थापकीय गुण 5%च असलं तरी चालेल, पण तांत्रिक गुण मात्र त्याच्याकडे 85% असलं पाहिजे, कारण कर्मचारी उत्पादनाचं काम करत असतो, कर्मचारी यंत्रावर काम करत असतो, म्हणून यंत्र कसं चालवायचं, उत्पादन कार्य कसं करायचं याचं ज्ञान त्याच्याकडे जास्त असलं पाहिजे. सुरक्षाविषयक 5% असलं पाहिजे, म्हणजे स्वतःची सुरक्षा कशी ठेवायची, अपघात होणार नाही याची काळजी घेण्यासाठी त्याच्याकडे 5% गुण असले पाहिजेत. आणि हिशोब कसा ठेवायचा, म्हणजे स्वतःचा पगार असेल, रजा असतील, मग त्या रजा मायनस केल्यानंतर आपला पगार किती व्हायला पाहिजे, म्हणून हिशेबविषयक गुणसुद्धा त्याच्याकडे 5% असले पाहिजे. अशा प्रकारे 100% गुण त्याच्याकडे या वेगवेगळ्या कामासाठी असलं पाहिजे. फोरमन आहे, अधीक्षक आहे, तांत्रिक विभाग आहे, व्यवस्थापक आहे, या सर्वांसाठी कोणत्या प्रकारचं कौशल्य किती असलं पाहिजे असं हेनरी फेयोलने या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांनी ते पर्सेंटेज दिलेलं आहे की या कामासाठी एवढं कौशल्य त्याच्याकडे असलं पाहिजे, या कामासाठी एवढं असलं पाहिजे, जे साधारणतः आपल्याला मोजमाप करता येत नाही, पण त्यांनी मात्र हा अनुभव, त्यांनी स्वतःच्या कामाचा अनुभव घेतलेला आहे आणि त्या अनुभवातून सांगितलेलं आहे की एखाद्या व्यक्तीकडे विशिष्ट प्रकारचं कार्य असेल तर त्याच्याकडे कोणतं कौशल्य त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. याशिवाय हेनरी फेयोलने कार्यक्षम व्यवस्थापकाचे गुण किंवा कौशल्य कोणकोणतं असलं पाहिजे, त्यांनी म्हटलेलं आहे शारीरिक कौशल्य असलं पाहिजे, तो सुदृढ असला पाहिजे, आजारी वारंवार पडू नये म्हणून त्याचा शारीरिक गुण त्याच्यामध्ये असले पाहिजेत. मानसिक गुण, मन स्थैर्य राहील, कारण व्यवसायामध्ये अनेक प्रकारचे निर्णय घ्यावे लागतात, अनेक प्रकारची परिस्थिती उद्भवते. या अशा परिस्थितीमध्ये आपलं मन हे स्थिर राहील याची काळजी घेणं आवश्यक आहे आणि म्हणून त्या व्यवस्थापकामध्ये मानसिक गुणसुद्धा असला पाहिजे की जेणेकरून जशी परिस्थिती येईल त्या परिस्थितीशी त्याला सामना करण्याची पॉवर, शक्ती त्या ठिकाणी येऊ शकेल, म्हणजे तेही गुण असले पाहिजे. याशिवाय कार्यक्षम व्यवस्थापकाच्या अंगी नैतिक गुण असले पाहिजे, फार आवश्यक आहे. तो भ्रष्टाचारी नसावा, नफाखोर नसावा, व्यवसायाचं हित जोपासणारा असावा, म्हणून नैतिक गुण त्याच्या अंगी असले पाहिजे, शैक्षणिक गुण असले पाहिजे. कारण शैक्षणिक गुण असतील तर कोणते निर्णय कशा परिस्थितीत कसे घेतले पाहिजे हे त्याला कळेल आणि म्हणून त्याच्याकडे शैक्षणिक गुणसुद्धा असले पाहिजे. तांत्रिक गुण असलं पाहिजे. खूप काही नाही, पण एखादी विशिष्ट मशिनरी बिघडली किंवा एखादी विशिष्ट काही थोडं झालं तर ते साधारणतः कशा प्रकारची दुरुस्ती त्या ठिकाणी करायला पाहिजे, कोणाला आपण बोलावलं पाहिजे याची माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजेच तांत्रिक गुण त्याच्याकडे असले पाहिजेत आणि हा कार्यक्षम व्यवस्थापक जो असेल त्याच्याकडे अनुभवसुद्धा असला पाहिजे. अनुभवी असेल तेवढा तो कार्यक्षम, कारण अनुभवावरून माणूस शिक्षित होतो आणि म्हणून अनुभव असणं अत्यंत आवश्यक आहे, तरच तो कार्यक्षम व्यवस्थापक होऊ शकतो असं हेनरी फेयॉलचं म्हणणं आहे. याशिवाय व्यवस्थापन प्रशिक्षणाचा विचार त्यांनी केलेला आहे. त्याचं म्हणणं असं आहे की व्यवस्थापक बनण्यासाठी किंवा आपले जे कर्मचारी आहेत त्यांना अनुभव देण्यासाठी त्याला व्यवस्थापनाबाबतची ट्रेनिंग, प्रशिक्षण दिलं पाहिजे. नवीन तंत्रज्ञान तुम्ही आत्मसात करत असाल तर ते नवीन तंत्रज्ञान व्यवसायात कसं वापरावं त्याचं प्रशिक्षण त्या ठिकाणी व्यवस्थापनाने वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना दिलं पाहिजे असं हेनरी फेयॉलचं म्हणणं या ठिकाणी आहे. हे जरी खरं असलं मित्रांनो, तरी प्रत्येक व्यक्तीच्या विचाराला कोणीतरी टीका करणारे किंवा आक्षेप करणारे असतातच. त्यामुळे हेनरी फेयॉलच्या विचारावर सुद्धा काही लोकांनी आक्षेप केलेले आहेत किंवा घेतलेले आहेत, पण ते काही खूप गंभीर नाहीत. पहिला आक्षेप असा आहे की केलेल्या क्रिया, कार्यविभाजन यात सरमिसळ केलेली आहे. बरोबर आहे, आपण कार्यविभाजन बघितलेलं आहे, क्रिया कोणकोणत्या कराव्या लागतात ते बघितलेलं आहे. तेव्हा कार्याचं विभाजन करताना आणि त्या क्रियांचं विभाजन अनेकदा आपल्याला असं वाटतं की बाबा तिकडे पण सांगितलं, इकडे पण सांगितलं, म्हणजे कार्यविभाजनामध्ये पण त्यांनी त्यांचा अंतर्भाव केला आणि केलेल्या क्रिया कोणकोणत्या करायच्या आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काही घटकांचा समावेश केला, म्हणजे इकडलं तिकडं आणि तिकडलं इकडं असं केलेलं आहे असं काही टीकाकारांचं म्हणणं आहे. काही ठिकाणी संदिग्धता आहे, काही ठिकाणी काही बाबतीमध्ये क्लिअर असं, आता जसं आपण कौशल्य बघितलेलं आहे की कोणत्या प्रकारच्या अधिकाऱ्याकडे कोणत्या प्रकारचं कौशल्य असावं हे त्यांनी सांगितलं, पण त्याचं मोजमाप तुम्ही कसं करणार ते मात्र त्यांनी स्पष्ट केलेलं नाही असं काही टीकाकारांचं म्हणणं आहे. व्यवस्थापन प्रशिक्षणाच्या मर्यादा स्पष्ट केल्या नाहीत. त्यांनी हे स्पष्ट म्हटलं की बाबा रे, गरज पडली तर व्यवस्थापनाला ट्रेनिंग द्या, प्रशिक्षण द्या, आपण आताच बघितलं. पण हे प्रशिक्षण देताना अनेक गोष्टींच्या मर्यादा असतात, काही तांत्रिक मर्यादा असतात, काही आर्थिक मर्यादा असतात, तेव्हा त्यांना सामोरे कसं जायचं हे मात्र हेनरी फेयॉलने सांगितलेलं नाही असं टीकाकारांचं म्हणणं आहे. कर्मचाऱ्यांच्या कार्यप्रेरणेकडे दुर्लक्ष केलेलं आहे. ते काय, आपण याचाही विचार या ठिकाणी केला पाहिजे की कर्मचाऱ्यांना प्रेरणा देताना कशा प्रेरणा दिल्या पाहिजेत, ते प्रेरणा देताना कोणकोणत्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, आर्थिक प्रेरणा दिल्या पाहिजे, आर्थिकेतर प्रेरणा दिल्या पाहिजे की कोणत्या दिल्या पाहिजे आणि त्या कशा दिल्या पाहिजे, हे या ठिकाणी हेनरी फेयॉलने स्पष्ट केलेलं नाही असंही काही टीकाकारांचं म्हणणं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हेनरी फेयॉलने व्यवस्थापनामध्ये वेगवेगळं योगदान या ठिकाणी केलेलं आहे. आपण याची चर्चा या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे आजचं व्याख्यान या ठिकाणी संपलेलं आहे आपण असं म्हणू शकतो. पण गृहपाठ मात्र राहिलेले आहेत. तुम्हाला गृहपाठ या ठिकाणी पण करून घ्यायचे आहेत की पीटर ड्रकर यांचं व्यवस्थापनातील योगदान कशा पद्धतीचं आहे, त्यांनी क्रियांचं वर्गीकरण कसं केलेलं आहे, कार्यांचं वर्गीकरण कसं केलेलं आहे, कार्यक्षम कर्मचारी अधिकारी कसा असला पाहिजे, कोणत्या कर्मचाऱ्यांकडे कोणत्या प्रकारचे गुण कशा पद्धतीचे असले पाहिजे, याचा विचार आपल्याला या ठिकाणी करणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद मित्रांनो. पुढे आपण पुढलं लेक्चर बघूया काय आहे ते.